श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेकरी नक्कीच काळभैरवाष्टक स्तोत्राबद्दल जाणतात. काळभैरव हा भगवान शंकराच्या रुद्र अवतारांपैकी एक अवतार. आदिगुरु शंकराचार्य यांनी काळभैरवाच्या स्तुतीपर काळभैरवाष्टक या संस्कृत स्तोत्राची निर्मिती केली, ज्यात आठ श्लोक हे भगवान काळभैरवाची स्तुती तर शेवटच्या नवव्या श्लोकामध्ये काळभैरवाष्टक स्तोत्राची फलश्रुती सांगितलेली आहे. आपण या व्हिडिओमधून काळभैरवाष्टक स्तोत्राबद्दल तसेच काळभैरव कथा, काळभैरवाष्टक पाठाचे फायदे या सगळ्या गोष्टीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. शिवपुराणामध्ये वर्णित कथेनुसार ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीनही देवतांमध्ये एकदा श्रेष्ठतेबद्दल वाद निर्माण झाला. आपणच सृष्टीचा निर्माता असून आपणच सर्वश्रेष्ठ आहे असा ब्रह्मदेवाला गर्व झाला होता आणि त्यातूनच ब्रह्मदेवाने भगवान शिवशंकर यांचा अपमान केला. ब्रह्मदेवाच्या अपमानाने क्रोधित झालेल्या शिवाने रुद्ररूप धारण केले आणि आपल्या गळ्यातील एक रुद्र जमिनीवर आपटले. त्यातून काळभैरवरूपी महारुद्र अवतरला, जो भगवान शिवाचेच एक स्वरूप आहे. काळभैरवाने आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी ब्रह्मदेवाचे पाचवे मस्तक आपल्या शस्त्राने कापून टाकले. तेव्हापासून चतुर्मुखी ब्रह्माची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाचे एक शिर कापल्यामुळे काळभैरव यांच्यावर ब्रह्महत्येचा दोष लागला होता आणि म्हणून या ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त होण्यासाठी भगवान शिवाने काळभैरव यांना प्रायश्चित्त करण्यास सांगितले. काळभैरवाने प्रायश्चित्त म्हणून त्रिलोक भ्रमण केले, पण काशी गाठल्यानंतर त्यांना ब्रह्महत्येच्या पापातून मुक्ती मिळाली. तेव्हापासून श्री क्षेत्र काशीमध्ये काळभैरवाची स्थापना झाली आणि तेव्हापासून काळभैरवाला काशीचा कोतवाल म्हटले जाऊ लागले. ही झाली संक्षिप्त स्वरूपात काळभैरवांची कथा. आता आपण जाणून घेऊ काळभैरवाष्टक स्तोत्र पठण केल्याचे काय काय फायदे होतात. वर सांगितल्याप्रमाणे काळभैरवाष्टक स्तोत्राची रचना ही आदिगुरु शंकराचार्य यांनी केलेली आहे. भगवान काळभैरव यांची आराधना केल्याने भूतबाधा, तांत्रिक बाधा यासारख्या समस्या नष्ट होतात. भगवान काळभैरव हे वैरागी असल्याने ते आपल्या भक्तांपासून दूर स्मशानात निरंतर ध्यानिस्थ बसलेले असतात, म्हणून त्यांना काळ वैरागी देखील म्हटले जाते. भगवान काळभैरव यांना प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या सर्व समस्या नष्ट करण्यासाठी आपण नियमित भैरवाष्टकाचे पठण केले पाहिजे. या भैरवाष्टकाचे नियमित पठण केल्याने आपणास त्वरित लाभ होतो. शिवाय आपल्यावर असलेल्या भूतबाधा यासारख्या वाईट शक्तींपासून किंवा कुठल्याही प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून आपली सुटका होते. भगवान काळभैरव यांचे पूजन केल्याने आणि त्यांच्या अष्टकाचे पठण केल्याने आपल्या कुंडलीत असलेले राहू, केतू यासारखे ग्रह देखील शांत होऊन जातात. काळभैरवाष्टकाचा दररोज जप केल्याने आपल्याला जीवनाचे ज्ञान मिळते आणि मोक्ष प्राप्ती होते. आपल्याला अज्ञात, न समजण्याजोगे आणि अमूर्त असे गुण दिले जातात.
काळभैरवाष्टकाचा जप केल्याने आपल्याला शोक म्हणजेच दुःख, मोह म्हणजे आसक्ती आणि भ्रम जी आपल्या दुःखाची कारणे असतात, दैन्य म्हणजे गरिबी किंवा अभावाची भावना, लोभ म्हणजेच लालसा, कोप म्हणजे चिडचिड किंवा क्रोध आणि ताप म्हणजे होणारी पीडा यांपासून आपल्याला मुक्ती मिळते. भगवान काळभैरवाचे वर्णन भूतसंघनायक, पृथ्वी, अग्नी, जल, वायू आणि आकाश या पाच भूतांचे स्वामी असे केले आहे. तो जीवनातील सर्व प्रतिष्ठित उत्कृष्टता, आपण शोधत असलेले सर्व ज्ञान देणार आहे. शिकणे आणि उत्कृष्टता यात फरक आहे आणि ही आनंदाची स्थिती माणसाला सर्व प्रतिष्ठित उत्कृष्टता देते. काळभैरवाचे स्मरण केल्याने समाधीच्या खोल अवस्थेतील आनंदाची प्राप्ती होते, जिथे तुम्ही सर्व चिंतांपासून मुक्त आहात आणि कशाचीही पर्वा करत नाही. kaal bhairav म्हणजे नेमकं कोण हे आपल्याला थोडं विस्तारपूर्वक सांगावेसे वाटते. भैरव या शब्दाचा अर्थ आहे भयंकर अथवा भयंकर. हे भगवान शिवाचे रौद्र रूप आहे, ज्यात भगवान शिव दुःखी, दीन, भययुक्त भक्तांना अभय देऊन पापी आणि दुर्जनांपासून आपल्या भक्तांचे रक्षण करतात. तसेच भैरवाला दंडपाणी असे म्हणतात. दंडपाणी अर्थात दंड करणारा, शासन करणारा. दुराचारी, अधर्मी आणि अत्याचारी पाप्यांना शिक्षा करण्याचे कार्य भगवान शिव kaal bhairav अवताराच्या माध्यमातून करतात. म्हणूनच त्याचे शस्त्र काठी व त्रिशूळ आहे. त्याला स्वास्वा असेही म्हणतात. स्वास्वा म्हणजे ज्यांचे वाहन कुत्रा आहे. भैरव यांचीही या नावांनी पूजा केली जाते. तंत्र साधनेत भैरवाला खूप महत्त्व आहे, म्हणून याला तंत्र साधनेची देवता म्हणून पण ओळखले जाते. तंत्रसाधनेत भैरवाची आठ नावे नमूद केली आहेत. भैरव, असितांग, रुरु, चंड, क्रोध, उन्मत्त, कपाली आणि संहार. सनातन धर्माच्या तीन त्रिमूर्तीप्रमाणे भैरव, kaal bhairav आणि बटुक भैरव अशी ही तीन लोकप्रिय नावे आहेत. भैरव जरी अत्यंत भयानक मानले जात असले तरी त्यांची पूजा करणे भक्तांसाठी नेहमीच मुक्तिदायक आणि सुखद असते. काळभैरवाची उपासना केल्यास जीवनात किंवा आपल्या प्रगतीमध्ये बाधा ठरणारे सर्वात मोठे अडथळे देखील दूर होतात, सर्वात मोठे शत्रू शांत होतात. तसेच आपण आर्थिक चणचणीत असेल, कर्जात बुडलो असेल तर त्यातून सहज मुक्ती मिळते. किंवा तुम्ही मानसिक त्रासाने ग्रस्त असाल तरीही त्या मानसिक त्रासातून kaal bhairav आपल्याला बाहेर काढतात. kaal bhairav साधनेचे काही सोपे उपाय सांगितले आहेत जे आपल्या समस्येतून आपल्याला सोडवू शकतात. जीवनात येणारे अडथळे दूर करण्यासाठी ओम काळभैरवाय नमः या मंत्राची उपासना करावी. आर्थिक चणचण दूर करण्यासाठी आणि कर्जातून मुक्ती मिळण्यासाठी काळभैरवाची उपासना करून दर बुधवारी गरिबांना काळ्या रंगाची मिठाई वाटावी. मानसिक त्रास संपत नसेल आणि तुम्हाला भीती वाटत असेल किंवा झोप लागत नसेल तर काळभैरवाच्या मंदिरात जाऊन तिथे नारळ काळभैरवाच्या पायावर ठेवावा. मूर्तीसमोर बसून अकरा वेळा काळभैरवाष्टक म्हणून ठेवलेला नारळ सोबत घरी आणावा व झोपताना आपल्या उशाशी ठेवावा.
जर अचानक संकट सुरू झाले आणि प्रत्येकजण साथ सोडून निघून लागला तर शनिवारी ओम भैरवाय नमःचा जप करावा आणि भैरवजींच्या चरणी नारळ अर्पण करावे. हळूहळू संकटे दूर होतील. तर अशी आहे काळभैरवाची साधना, जी आपल्याला आपल्या दुःखातून, संकटातून बाहेर काढते. हा व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक करा आणि सर्व स्वामी भक्तांसोबत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.